क्रमांक 54 बघणार आहे आपण. पहिला प्रश्न आहे प्रश्नावली क्रमांक 54 मधला, भारताचे ब्रीद वाक्य कोणते आहे? हा रे, काय? हा, सांग ना, सांग ना. हा, काय आहे?
सत्यमेव जयते.
सत्यमेव सत्यमेव जयते माहिती तुम्हाला काय आहे का? काय आहे?
सर, ते हे ना, ते हे करते ना, ते निकाल ते लावते.
हा.
ते स्तंभ आहे, त्याच्यावर नाव आहे.
हा, आणखी सत्यमेव जयते हे कुठं? एक मिनिट.
सर, ते याच्यामध्ये असते ते कोर्टामध्ये.
कोर्टामध्ये असतं. आणखी कुठं असतं?
पैशाच्या माग असतं छापलेलं.
हा?
पैशावर छापलेलं असतं.
पैशावर छापलेलं असतं, बरोबर.
हो.
आणखीन कुठं असतं?
पोलीस.
असे सिंह असतात पहा, सिंह.
हा.
है ना?
हो.
आणि त्याच्या खाली लिहिलेलं असतं सत्यमेव जयते.
हा.
आणि ते सिंह किती रे?
चार.
अरे तीनच आहे ना? हे चार कसं काय म्हणते? तीन आहे का चार आहे?
तीन.
नक्की सांगा. चार आहेत ते, चार.
सर, आम्ही चारच म्हणलो होतो.
आपल्याला कसं दत्त माहिती आहे ना? दत्त, दत्ताला तीन हा, ते असे तोंड दिसते तीन.
माग एक असतं, माग.
तसे हे ते सिंहाचे तीन तोंड दिसतात, पण एक पाठीमाग आहे, ते चार तोंड आहेत त्याला. किती तोंड आहेत? चार. आणि चार सिंहाचे तोंड आहेत आणि त्याच्या खाली लिहिलंय सत्यमेव जयते. सत्यमेव जयते याचा अर्थ काय आहे माहिती तुम्हाला?
हो.
काय?
तिथं सत्य होणार.
हा, सत्याचा विजय हो, सत्याचा विजय हो, असा त्या सत्यमेव जयतेचा अर्थ आहे. आणि हे कधी स्वीकारलं आपण हे ब्रीद वाक्य, घोषवाक्य? भारताचं ब्रीद वाक्य जे आहे ना सत्यमेव जयते, हे कधी स्वीकारलं आपण? 26 जानेवारी 1950 ला. कधी स्वीकारला?
26 जानेवारी 1950.
26 जानेवारी 1950 ला काय झालं रे आणखी? 26 जानेवारी 1950 ला काय झालं? 26 जानेवारी, हा, संविधान अंमलात आलं, बरोबर. आपण त्या दिवशीपासून प्रजासत्ताक झालो. काय झालो?
प्रजासत्ताक.
प्रजेची सत्ता त्या दिवसापासून सुरू झाली. म्हणजे 1950 पासून संविधान लागू झालं. आपण स्वातंत्र्य कधी झालो?
15 ऑगस्ट 1947.
बरोबर, 15 ऑगस्ट 1900.
मग तिथून पुढं संविधान, त्या काळामध्ये संविधान लिहिलं गेलं आहे ना. संविधान लिहायला किती दिवस लागले?
2 वर्ष 6 महिने.
2 वर्षे 11 महिने हा, 17 दिवस किंवा 18 दिवस, दोन्ही पण चालत आहे ना.
18
तर एवढ्या कालखंडामध्ये संविधान लिहिलं गेलं आणि संविधान स्वीकारलं कधी?
26 जानेवारी.
एक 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 मिनिट, कॉमन उत्तर नाही. संविधान स्वीकारलं कधी हा प्रश्न आहे. ज्याला येतं त्याने हात वर करायचा. हा, सांग अंजली.
26 जानेवारी.
बरोबर, 26 नोव्हेंबर 1949 ला संविधान स्वीकारलं. पण आधी भारतातल्या लोकांना काय वाटायचं, 26 जानेवारीला आपला भारत देश काय व्हायला पाहिजे? स्वातंत्र्य, म्हणजे 1947च्या आधी बरं का. तर मग त्यामुळे त्यांनी काय केलं, 26 नोव्हेंबरला स्वीकारलं, पण त्याची अंमलबजावणी कधीपासून करायला सुरुवात केली?
26 जानेवारी 1950.
26 जानेवारी 1949, सॉरी 1950. म्हणून त्या दिवशी आपण प्रजासत्ताक झालो. आणि या प्रजासत्ताक दिनाच्या दिवशीच हे आपण सत्यमेव जयते हे ब्रीद वाक्य सुद्धा काय केलं? स्वीकारलं. आणि मग आपल्या भारताचं हे ब्रीद वाक्य तयार झालं. आता हे जे सिंह आहे हे कुठे आहेत माहिती आहे तुम्हाला? कुठले सिंह हे ठिकाण याचं? हे आहेत अशोक स्तंभावरचे. कुठले आहेत? अशोक स्तंभ. अशोक स्तंभ माहिती आहे तुम्हाला? कोणी स्थापन केला तो?
सम्राट अशोक.
बरोबर, सम्राट अशोकाने. आणि मग सम्राट अशोकाने स्थापन केलेला हा शांतीचं प्रतीक असलेला अशोक स्तंभ आहे. आणि हा कुठं आहे? सारनाथ. कुठं आहे?
सारनाथ.
या ठिकाणी हा अशोक स्तंभ आहे. आणि त्या अशोक स्तंभाच्या खाली हे ब्रीद वाक्य आहे आपलं, सत्यमेव म्हणजे सत्याचा विजय हो.
सत्यमेव जयते,
अशा पद्धतीने आपल्याला हे सत्यमेव जयते भारताचं ब्रीद वाक्य लक्षात असलं पाहिजे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, भारतातील कोणत्या शहराला इलेक्ट्रॉनिक उद्योगाची राजधानी म्हणतात? भारताची इलेक्ट्रॉनिक उद्योगाची राजधानी. हा मोनिका? बंगळुरू. कोणतं शहर आहे?
बंगळुरू.
बंगळुरू. मला सांगा बरं, हे बंगळुरू कोणत्या राज्याची राजधानी आहे?
कर्नाटक.
कोणता? कर्नाटक. आणि याचं दुसरं नाव काय आहे बंगळुरूचं?
बँगलोर.
बँगलोर. आणि मग या बँगलोर या बंगळुरूची स्थापना कोणी केलेली आहे माहिती आहे तुम्हाला? या शहराची स्थापना कोणी केलेली आहे? हे शहर सुरुवातीला कोणी तयार केलं? आपल्या महाराष्ट्रातल्या माणसाने केलेलं माहिती आहे?
नाही.
शहाजीराजे भोसले.
कोणी केलं होतं?
शहाजीराजे भोसले.
शहाजी राजे हे कर्नाटक प्रांतात असताना त्यांची जहागिरी होती. कोणती होती? बँगलोर, बंगळुरू आहे ना. मग हे बँगलोर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, गीर राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? गीर हा गुजरात. कोणत्या राज्यात आहे?
गुजरात.
गीर नावाचं जे राष्ट्रीय उद्यान आहे ते गुजरात या राज्यात आहे. आता बरेचसे राष्ट्रीय उद्यान झाले, ते राष्ट्रीय उद्यान सगळे एका साईडला लिहून घ्या आणि ते पाठ करा. काय करायचं? राष्ट्रीय उद्यान, राष्ट्रीय उद्यानाचं राज्य, जिल्हा आणि त्यातले प्राणी. म्हणजे ते वाघासाठी प्रसिद्ध आहे, मोरासाठी प्रसिद्ध आहे, कशासाठी प्रसिद्ध आहे, गेंड्यासाठी असेल तर ते त्याच्यासमोर लिहायचं. त्यानंतर हिमाचल प्रदेश या राज्याची राजधानी कोणती? हा कोणती आहे?
शिमला.
बघा आता राज्य 28 आहेत आपले. किती राज्य आहेत घटक राज्य? या 28 च्या 28 घटक राज्य लिहायचे आणि त्यांच्या राजधान्या पाठ करायच्या. मला सांगा 28 घटक राज्याच्या किती राजधान्या आहेत रे?
27.
27.
27 आहे.
कोणत्या दोन राज्याची राजधानी एकच आहे?
पंजाब, हरियाणा.
पंजाब आणि आधी हैदराबादची राजधानी कोणती <laughs> आणि तेलंगणाची राजधानी?
हरियाणा. हैदराबाद.
मग मी प्रश्न काय विचारला होता? तुम्ही काय सांगायला पाहिजे होतं? सर हैदराबादच राजधानी आहे. लक्षातच नसतं तुमचं. हैदराबादची राजधानी कोणती?
हैदराबाद राजधानी नाही, तीच राजधानी.
हा, हैदराबाद राजधानी. हैदराबाद काय आहे?
राजधानी तेलंगणा.
कशाची? आणि हे हैदराबाद ही राजधानी आधी काय होती? दोन राज्याची होती.
हो.
कोण कोणत्या?
आंध्र प्रदेश आणि तेलंगणा.
आंध्र प्रदेश आणि तेलंगणा.
तेलंगणा.
आता काय झालं? तेलंगणाची राजधानी काय झाली?
हैदराबाद.
हैदराबाद. आणि आंध्र प्रदेशची राजधानी अमरावती.
अमरावती. अमरावती.
आणि अमरावतीची राजधानी?
अमरावती राजधानी आहे.
अमरावती ही राजधानी आहे.
आहे आंध्र प्रदेशची.
कशाची? आंध्र प्रदेशची. तर आपल्याला लक्षात असलं पाहिजे की आपण काय बोलतोय, काय सांगतोय. ठीक आहे. तर काय करा, अशा 28 घटक राज्य लिहा आणि त्यांच्या राजधान्या पण लिहा. त्यानंतर हिंदू धर्माच्या प्रार्थना स्थळाला काय म्हणतात? हा, मंदिर. काय म्हणतात?
मंदिर.
आता याच्यानंतर तुम्हाला सगळे प्रार्थना स्थळ येतील. हिंदू धर्माच्या प्रार्थना स्थळाला काय म्हणतात, इस्लामच्या प्रार्थना स्थळाला काय म्हणतात, ख्रिश्चनांच्या प्रार्थना स्थळाला काय म्हणतात, बौद्धाच्या प्रार्थना स्थळाला, पारसीच्या प्रार्थना स्थळाला, आहे ना?
चर्च. चर्च.
आणि ते तुमच्याकडे गेल्या वर्षीच आहे आपल्या प्रश्नमंजुषा पुस्तकामध्ये. तर तुम्ही त्याचे काय करा, आजच तुम्ही ते एक 5-10 जे धर्म येतो ते लिहून घ्या आणि त्यांचे प्रार्थना स्थळ लिहून घ्या, म्हणजे आपल्याला ते लगेच पाठ होईल. म्हणजे आजपासून आपण कामाला लागू, पुढं पुढं जात राहायचं. अशा पद्धतीने आजची प्रश्नावली 54 संपली.